नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता ज्या बहिणींचे अर्ज हे कॅन्सल झाले होते, म्हणजे अपात्र यादीमध्ये ज्या बहिणींना टाकले होते, अशा बहिणी, भरपूर अशा बहिणी आता पुन्हा पात्र होत आहेत. त्यांना लाभार्थी यादीमध्ये म्हणजे पात्र यादीमध्ये ॲड केलेले आहे. तर तुम्ही काही बहिणी आहेत, तर जर तुम्हाला पण जून जुलैचे हप्ते आलेले नाहीत तर तुम्हीसुद्धा लवकर जाऊन फॉर्म भरा, कारण की फॉर्म प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरलं की तुम्हाला सुद्धा पुन्हा लाभार्थी यादीमध्ये आणि पात्र यादीमध्ये तुम्हाला सरकार पुन्हा ॲड करेल आणि तुम्हाला सर्व हप्ते पुन्हा यायला सुरुवात होईल. तर कृपया करून सगळ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक लाडक्या बहिणीला मी सारखं बजावून बजावून सांगत आहे, घसा ओरडून सांगत आहे, कारण की याच माझ्या टॉपिकवर मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगत आहे की लाडक्या बहिणी लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरा, म्हणजे तुम्हाला सर्व हप्ते मिळतील.